हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या सर्व गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमेचा. तर उशिरा मी व्हिडिओ अपलोड करत आहे, त्यासाठी मनापासून क्षमा असावी. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या स्वामी भक्तांना मनापासून शुभेच्छा. आणि ही बघू शकता माझी छोटीशी देवपूजा, स्वामींची पूजा केली, सेवा केली. सकाळी सर्व मी करून घेतलं आणि पौर्णिमा असल्यामुळं चुलीचीही पूजा केली. इथं बघा हे कासव आहे, इथं लिंबू, परत मीठ वगैरे जे काही मी करते डिटेलमध्ये बघण्यासाठी पुढं कंटिन्यू राहा, म्हणजे समजन तुम्हाला मी काय काय ठेवलं, काय काय केलं ते. आणि हे काय तर हे बघू शकता, हे कबाट आणलं होतं, तर हे गेल्या महिन्यातच आणलं होतं. मी व्हिडिओ वगैरे शूट नाही केला, तर म्हणले चला आजच व्हिडिओ शूट करावा. आणि तर सुरुवात मी आता केलेली आहे. तर तुम्हाला पहिले बाहेरची रांगोळी पण दाखवते. आणि आज अजिबात पाऊस नव्हता, पौर्णिमा पण होती आणि अजिबात पाऊस नव्हता. हळदीसले पण केलं, म्हणले जर पाऊस आला तर सगळं म्हणजे ओलं होईल आणि घरामध्ये सगळे पाय पाय होतील. पण खरंच अजिबात एकही थेंब पाणी पावसाचं आलं नाही. म्हणजे पाऊस आहे ना रात्री साडेदहाला पडला, ते पण थोडाच. आणि इथं बघू शकताय उपवास असल्यामुळं ना मी पण उपवास पकडला होता, त्यां त्यांनी पण पकडला होता आणि माझा पण होता. तर मी ऐकलं होतं की आषाढ महिन्यातल्या दर पौर्णिमेला तर पकडावाच उपवास, महिलांनी पुरुषांनी दर पौर्णिमेला पकडलाच पाहिजे महिन्याच्या. जर नसन जमत तर आषाढ महिन्यातली जी पौर्णिमा असते, म्हणजे या महिन्यातली पौर्णिमा, त्या पौर्णिमेला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उपवास पकडला पाहिजे, मुलांची प्रगती होण्यासाठी, म्हणजे प्रत्येक गोष्टी मुलांच्या चांगल्या त्यांच्या आयुष्यात घडण्यासाठी, प्रगती होण्यासाठी. तर मी असं ऐकलं, तर म्हणले चला असं तर आपण पकडत नाही, तर मुलांचा इथं विषय आला तर म्हणले पकडलंच पाहिजे. तर मुलांसाठी आपण प्रत्येक गोष्ट आई करायला तयार असतो. तर मीही तेच केलं, म्हणले चला या वर्षापासून पहिल्यांदाच मी आता उपवास पकडला आहे पौर्णिमेचा. दरवर्षी पकडेन आणि जमलं तर दर पौर्णिमेलाही पकडन, पण बघायला लागेल ते काय कसं, कारण की ना कधी कधी पौर्णिमा रात्री लागते, त्याच्यामुळं ना थोडंसं आपल्याला केवढं काय समजत नाही ते अमावस्या पौर्णिमेचं. त्यामुळं ना बघू म्हणले जमलं तर दर पौर्णिमेला पकडन, चांगलाच असतो पौर्णिमेचा उपवास. आणि लक्ष्मीची विष्णुदेवांची सुद्धा मी सेवा केली, कारण की पौर्णिमेला ना लक्ष्मी मातेची विष्णुदेवांची सुद्धा सेवा करायची असते. सरस्वती मातेची केली आणि स्वामींची तर केलीच.
जी काही सेवा जमली ती केली. आणि आज आहे ना खरंच मला ना गुरुचरित्र अध्याय वाचायलाच नाही जमला. सकाळी पण घेतला सेवेमध्ये, पण खूप उशीर झाला होता आणि तुम्हाला माहीतच आहे माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे, त्याच्यामुळं ना मला सकाळी पण वाचायला जमलं नाही. तर मी म्हणले संध्याकाळी वाचन, आणि संध्याकाळी वाचायचं तर संध्याकाळी ही स्वयंपाकाची गडबड होती खूप आणि तब्येत ठीक नसल्यामुळं ना म्हणजे एवढं काही मला जमतच नव्हतं. पाय वगैरे पण खूप दुखत होता. म्हणजे ठीक आहे, स्वामींनी जेवढी सेवा करून घेतली तेवढी ठीक आहे, त्यांची मर्जी शेवटी, आपलं काही नाही. आणि इथं नैवेद्यसुद्धा तुम्हाला सांगते मी काय बनवला होता. तुरीच्या डाळीचं वरण, भात, मटर पनीरची भाजी. आणि इथं बघू शकताय मी मसाला वाटायला घेतला तो पण तर इथं ना दूध सर्व उतू गेलं. म्हणजे ठीक आहे, अन्नपूर्णा माताने अगोदरच नैवेद्य त्यांचा घेतलेला आहे. तर मी पहिलं पुसून वगैरे घेतलं, कारण की त्यातच करायला म्हणा मन लागत नाही. पहिलं ना पुसून क्लीन वगैरे केलेलं आहे आणि मगच मी परत खिरीला फोडणी दिली. डायरेक्ट खीर केली, तांदळाचीच केली होती <clears throat> तांदळाचीच केली होती आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज केली, पण खरंच खूप छान झाली. वेगळी पद्धत म्हणजे <clears throat> तुम्हाला पुढं ब्राऊन दिसेनच. तर मी जे साखर असते ते ब्राऊन कलरची करतो बोलतो ना आपण, कॅरमेलाइज काय <laughs> माझ्या एवढं लक्षात नाही आता. तर मी तशी केली एका टोपात वेगळ्या अर्धी साखर आणि मग त्या ह्याच्यामध्ये टाकले. छान अशी उकळी येऊ दिली. ते टाकल्यावर गरम गरमच लगेच टाकायचं. आणि ना ते तुम्हाला जर व्हिडिओ त्याचा बघायचा असेल ना, पाहिजे असेल ना, तर मला कमेंट करून सांगा. मी परत एकदा तुम्हाला तो खिरीचा व्हिडिओ बनवून दाखवून, कारण की आता इथं मी डिटेलमध्ये काही दाखवलेलं नाही, जे सांगितलं दाखवले तेवढंच आणि सांगितले बस. आणि इथं बघा पुऱ्या करत आहे. तर मैदा घेतलेला आहे अर्धा किलो आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी ना गव्हाचं पीठ घातले, ओवा घातला आहे, कोथिंबीर घातली, मीठ, साखर घातलेले आहे आणि दही घातलेलं आहे. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे घट्ट. पाच मिनटं ठेवलं इथं भाजीला फोडणी देऊपर्यंत. इथं एकीकडे खीर आहे बघा. मी आता ना साखर याच्यामध्ये बघा ब्राऊन केली, छोटी वाटी घेतली ती त्यातलीच ब्राऊन केली आणि त्याच्यामध्ये घातली. खूप छान अशी खीर झाली होती, मस्त असा फ्लेवर आला होता खिरीला. आणि इथं भाजी झाली होती, भाजी खूप छान झाली होती. मी खूप वेळेस बघा नोट केलेला आहे की ना जेव्हा जेव्हा ना द देवाची पूजा वगैरे म्हणजे काही नैवेद्य वगैरे आपल्याला ठेवायचा असतो ना, त्यावेळेस स्वयंपाक आहे ना हा अप्रतिम, म्हणजे त्यावेळेसच्या स्वयंपाकाला आहे ना वेगळीच एक चव असते. म्हणजे प्रसाद म्हणून ज्यावेळेस आपण करतो नैवेद्य म्हणून, त्यावेळेसच्या स्वयंपाकाला चवच एक वेगळी असते. म्हणजे एकदमच वेगळा असतो स्वयंपाक, तो एकदमच खूपच अप्रतिम होतो. आणि इथं बघा आता सर्व झालेलं आहे, फक्त पुऱ्या लाटायच्या आणि लवकरच स्वयंपाक केला होता मी.
पुऱ्या लाटायच्या आहेत. तर पुऱ्या मी ना अशा लाटून घेते, एकीकडे तळते एकीकडे लाटत आहे. खूप छान अशा पुऱ्या झाल्या होत्या. आणि ह्याच्यामध्ये मी ना दरवेळेस बटाटा पण टाकते शिजून, यावेळेस नाही घातला बटाटा. आणि बटाटा घातला ना तर लगेच पाणी सुटतं, मग लगेच आहे ना करावं लागतं, पातळ होतात, लगेच करावं लागतात. मग मी यावेळेस बटाटा नाही घातला, म्हणलं यावेळेस असे करूया साध्या. तर पण दह्यानी पण खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही ह्या पुऱ्या न करता तुम्ही ना ह्या चपात्याही करू शकता. चपात्या म्हणजे परोठे असतात ना आपले. गेल्या वेळेस मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता कसे मी परोठे केले, अर्धे परोठे अर्धे पुऱ्या केल्या होत्या, तेही खूप सर्वांना आवडले होते. तर त्या बद्द पद्धतीने करू शकता. पण यावेळेस ना आखाड पण तळायचा होता, त्याच्यामुळं ना म्हणलं चला आखाड पण आपला तळला जाईल, स्वामींना नैवेद्य होईल, एका दिवसाला सर्व काय होऊन जाईल. तर मग आखाड पण तळलेला आहे आणि स्वामींचा नैवेद्यही झालेला आहे. आणि लवकरच श्रावण लागत आहे, तर आखाड महिन्यात आपल्याला जो नैवेद्य ठेवायचा असतो देवांना, आता तो करायचा आहे. तर तो बघू आता कधी वेळ भेटतोय तसं मी करणार आहे. अजून आपल्याला म्हणजे आमुष्याच्या अगोदरपर्यंत क करायचा आहे, आमुष्या संपायच्या अगोदर. आणि इथं बघू शकता मी ना अशा पुऱ्या केल्या ना तर कापून मोठी चपाती लाटून मग त्या कापून वाटणी करण्यापर्यंत ह्या बऱ्या पडतात, ह्या पटापट होतात. आणि त्या पुऱ्यांचं काय होतं तसं पीठ निघतच राहतं, पीठ निघतच राहतं, संपतच नाही, मग आपल्याला वैताग येतो. तर मी अशाच करते, पहिले मी तशाच करायचे, नंतर नंतर मग ते त्रिकोणी काप करायला लागले, ते पण कंटाळा नाही, छान वाटतात. पण आता आता मग मी अशा करायला लागले. दरवेळेस आपण थोडीशी वेगळी टेक्निक शोधून काढायची, जसं आपल्याला जमन, जसं सोपं वाटन तसं. माझं तेच असतं, मी एकच गोष्ट म्हणजे सेम सेम तुम्ही बघता, सेम सेम कधीच नसते. Try try to try try असतंच माझं, म्हणजे पद्धत कुठलीच प्रत्येक वेळेस पद्धत वेगळी करत असते, ट्राय करत असते. खूप आवडतं असं करायला, एक सारखं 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 ते आवडत नाही मला, पण कोणाकोणाला असं आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ताईनं खरंच मला ना नाही जमलं व्हिडिओ टाकायला, त्यासाठी परत एकदा सॉरी. कारण की ना दाताची पण ट्रीटमेंट चालू आहे, तर ना दोन दिवस दात पण खूप दुखत होता. त्यांनी रूट कॅनल वगैरे केलं ना तर दोन दोन पण नाही तीन दिवस खूप दात दुखत होता. तर दाताच्या त्या गोळ्या डॉक्टरने दिल्या होत्या आणि त्याच खात होते, दुखायला लागल्या होती. आणि मग उपवास होता ना आजच्या दिवशी, तर आज पण सकाळपासूनच दुखत होता, मग उपवास होता तर म्हणजे या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर उपवास होता, मग मला गोळी वगैरे नव्हती खायची. तर आपल्याला बरं नसलं तर आपण खाऊ खाऊ खा खावाच लागतात. कोणा म्हणले नको गोळी वगैरे नको खायला, नाही खाल्ली मग मी गोळी वगैरे. स्वामींचं नाव घेतलं, दात दुखायचा राहिला माझा आणि मग दिवसभर नाही दुखला, पण रात्री दुखला, रात्री मी गोळी खाल्ली. आणि ते बघू शकताय पुऱ्या मस्त अशा टम्म फुगल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या. आणि गरम गरमच ह्या पुऱ्या खूप छान लागतात, थंड झाल्यावर मग मग थोडंसं हे होतं, म्हणजे खायला मन नाही होतं एवढं थंड झाल्यावर, गरम गरम थोडं छान वाटतं पुऱ्या खायला.
आणि इथे बघू शकता खीरला मस्त असा लालसर असा रंग आलेला आहे. आणि बघा गडबड गडबड घाई गडबड, आणि एकीकडं व्हिडिओ काढायचा, एकीकडं इकडं लक्ष द्यायचं. त्याच्यामुळे ना जी पुरी मी टाकली टोपल्यात ती परत तेलात येऊन पडली. बरं झालं अंगावर तेल वगैरे नाही उडालं. आणि अशी काळजी घ्यावीच लागते आपल्याला, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करावं लागते. असं आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हे बघू शकता नळ्या तळल्या होत्या, पापड नव्हते मग या नळ्या होत्या तर त्या तळल्या होत्या. आणि छान अशी स्वा ताट सजवली होती स्वामींच्या न नैवेद्यासाठी. मस्त असं बघा स्वामींना ताट तयार केली होती, पाणी वगैरे शिंपडलं. ते आले होते, त्यांना बोलले नैवेद्य ठेवून घ्या. त्यांनी नैवेद्य वगैरे ठेवलं, दोघांनी पाया पडलं आणि उपवास सोडायला बसलो. चला भेटू असे छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी.